असं वरती माईक आहे, हा कॉलरला लावा.
दंड. मी एकदा रानात चाललो होतो रानात चाललो होतो आणि ह्या हापशीपाशी गेलो की उगाच गाठी काढली आणि गाठी कधी कधी चाललो. मग आमच्या नदीच्या ख असं गेलो, तिथं खड्डा आहे आणि खड्ड्यापासून एवढीच वाट आहे, पण ते माझं नाम चालू होता तोंडात. गावापासूनच कसं काय मी काढली आणि चालू केलं. मग मी तिथं गेलो, खड्ड्यातून एक मोठा नाग तिथं ल बसलेला होता. मला ती उडी हाणल्यावरच कळालं इथं नाग आहे म्हणून. म्हणजे माझ्या पायात आलता का कुठं होता माहीत नाही, पण त्याने उडी हाणून पलीकडे पडला, ते आवाज आला. मी तिकडे खड्ड्यात बघितलं तर नाग होता. मग ती मा ना म्हणजे नामाचा इतका फायदा झाला. तेव्हापासून मी कुठं बी गाडीवर असो अगर रानात जाऊ गाठी काढून करतो. दंड.
कार्यक्रमाचं काही सांगितलं नाही, संकल्प
आता संकल्प, मला कोणतं व्यसन नाही, मी तंबाखू खात नाही, फक्त येऊन जाऊन चहा अगर दूध कावा तरी घेतो. मग तुम्ही सांगा मला देवाची सेवा काय करायची तर मंदिरातली मी करतो. झाडायचं सांगा, काय साफसफाई करायचं सांगा, काय सांगा.
नाही. आता ते तर तुम्ही गाव तुमचं आहे, मंदिर तुमचं आहे, हां
आणि एरीवारी जर मी आलो, मंदिर जर झाडलं नसलं तर बाबाला मी झाडतो का नाही विचारा.
नाही ते तर आहेच, पण मग अभ्यास करेल, अनुसरणाचं आयोजन करेल, नियोजन करेल, इतरांना धर्म सांगेल, ज्या ज्या वेळेस कार्यक्रम आहे त्याच्यात हिरिरीनं भाग घेईल, जे बी तुमच्या वासनेने त्या गोष्टी झाल्या पाहिजे.
मग मला एखादी ठरवून द्या तू.
तर हे तर तुम्हाला करायचंच आहे आणि मी ते तुम्हाला सांगणारच आहे, नियोजन करणारच आहे, ग्रुप करणार आहे आपण. त्या ग्रुप वाईज मंदिराचं नियोजन, सत्संगाचं नियोजन आपण करणारच आहोत, तो काही विषय नाही आहे. परंतु पाच दिवसामध्ये तुम्हाला काय करण्याची इच्छा झाली हे महत्त्वाचं आहे.
आणि कारण मी बी कसं आहे, पहिल्यांदाच तिथं असं उभं राहिलं.
हां, हे पहिल्यांदाच आहे आपलं सारं सारं पहिलं सत्संग पहिल्यांदाच आहे ना आपला, आहे की नाही?
<laughs> हां.
ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही आलेत, वासना केली, इच्छा केली, हे काही कमी नाही आहे. चला या पुढं कोणी.